नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. परत मित्रांनो तुमच्या भेटीसाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तर मित्रांनो आज तारीख 20 मे 2024. तर मित्रांनो आजच्या वातावरणामध्ये आपल्या सफरचंद फळबागेमध्ये लोकरी मावा या किडीचा काही ठिकाणी प्रादुर्भाव झालेला दिसत आहे मित्रांनो. तर माव्यामध्ये पण दोन तीन प्रकारचा मावा असतो, तुम्हाला दाखवतो. हो का मित्रांनो, हा चिकट मेणासारखा द्रव असणारा हा मावा आहे मित्रांनो. तर हा काय करतो, आपली ही जी सफरचंदची स्किन आहे त्या स्किनमधून पूर्णपणे रस शोषून घेतो. दुसरे मावा असतात ते पानाच्या पाठीमागे असतात, आता आपल्या ह्याच्यात नाही येत, हा विषय वेगळा. तर हे मावे काय करतात, ह्याच्यामध्ये कसं असते, काय मावे जे असतात त्या माव्यांना पंख असतात, काहींना नसतात, काही चिकट मेण द्रवाचे असतात. आता हा घ्या, हो का मित्रांनो, हा पांढऱ्या कलरचा असतो. हो का, हाय का, हो का, हा चिकट चिकट प्रकारचा असतो मित्रांनो. हा काय करतो, रस शोषून घेतो मित्रांनो. रस शोषून घेतल्यानंतर हिथून ही जी स्किन आहे ते निष्क्रिय होऊन जाते आणि या ठिकाणावर तर ह्याच्यामुळं कसं होतं, ह्या ठिकाणी पांढरे आणि चिकटसे डाग तयार होतात आणि त्याच्यामुळं संधी साधू ह्या बुरशीचा प्रादुर्भाव होत असतो मित्रांनो. ह्याच्यामुळं काय होतं, झाडाची वाढ खुटते, झाडाची पानं जे असतात ती शेंड्याकडची थोडीशी वेडीवाकडी होऊन जातात. झाडाची पानं थोडीशी बघा या पद्धतीनं वेडीवाकडी होऊन जातात, पिवळ्या कलरची सुद्धा पडतात, या पद्धतीनं पानं पिवळी पडतात. याच गोष्टीचं काय वेळेला काही कालांतरानंतर झाडाच्या सालीवरती काळ्या बुरशींचा प्रादुर्भाव होऊन जातो मित्रांनो. आणि काय होतं, कालांतरानं त्याचं रूपांतर कँकर्समध्ये होऊन जातं. आणि या पद्धतीनं पहा, या ठिकाणी ही जी मावा जो आहे हा चिकटसा, तर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल की झाडाची जी वाढ आहे ती पूर्णपणे थांबलेली आहे. बघा या पद्धतीनं झाडाची वाढ पूर्णपणे थांबून जाते मित्रांनो. बघा या पद्धतीनं.
त्याची वाढ थांबली जाते आणि काय होतं, झाडाला कालांतराने याचं रूपांतर कँकर्समध्ये होऊन जातं मित्रांनो. झाडाचे कँकर्समध्ये रूपांतर होऊन जातं. या पद्धतीनं हो का ही साल जी आहे ही या पद्धतीनं काळपट बनते. बघा, ही काळ्या प्रकारची बुरशीच आहे ही या प्रकारची. हे पूर्णपणे भाग हा खराब होऊन जातो. या ठिकाणाहून वाढ पूर्णपणे खुंटते. तर एकंदरीत हो का ही अशी वाढ खुंटून जाते. तर ह्यासाठी तुम्हाला क्लोरो हे रासायनिकमधून तुम्हाला सांगतोय, क्लोरोफायरिफॉक्स 20.0 20 पॉईंट ECचं जो काही स्प्रे असेल तो तुमच्या संबंधित कृषी अधिकाऱ्याशी मदत घ्या, त्याच्या सल्ल्याने त्याचे योग्य ते प्रमाण तुमच्या झाडाच्या वयानुसार घ्या आणि तो स्प्रे करा. आणि जर तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं किंवा ऑर्गॅनिक पद्धतीनं जर शेती करत असाल तर 10,000 ppmचं जे नीम तेल आहे तर त्या नीम तेलाचा जर तुम्ही त्या झाडावरती स्प्रे केलात तर मित्रांनो निश्चितच तुमचा मावा हा नियंत्रित केला जाऊ शकतो. तर त्याचा जास्त प्रादुर्भाव असेल तर तुम्ही स्प्रे घ्या. मित्र कीटक आकर्षित होत असतात. तर काही वेळेस या माव्यामुळं जी नवीन झाडं वगैरे असतात तर ती मित्रांनो खराब होऊन जाऊ शकतात, त्याचे चान्स नाकारता येत नाही. ह्या बारेनं मित्रांनो थोडंसं वातावरणातले चेंजेस आणि याच्यामुळं ह्या वर्षी माझ्या झाडावरती हा मावा दिसू लागलेला आहे. निश्चितच मी पण 10,000 ppmचं जे नीम ऑइल असेल त्याचा स्प्रे मी निश्चितच घेईल. आता थोडासा वेळ गेलेला आहे मित्रांनो. कसं होतं, काही गोष्टींमुळे पूर्णपणे वेळ देता येत नाही, यात शेड्यूल पूर्ण बिझी असते. एक बाजू पाहायला गेली तर दुसरी पाठीमागं पडते आणि दुसरी पाहायला गेली तर पहिली पाठीमागे पडते. याचा समतोल साधणं थोडंसं अवघड जातं. असो तरीही याचं मीही नियोजन करीलच, आपणही नियोजन करा आणि आपल्या झाडाचं आरोग्य चांगलं कसं राहील याकडे दृष्ट द्या आणि जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळू शकेल या गोष्टीसाठी प्रयत्न करा. तर चला मित्रांनो, मी तुमच्यासोबत कायमच असेल. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपलाच शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.